मग त्याच्या काय ते आयटम पाणी रे.
काय आयटम रे भाऊ, काही आयटम बिटम नाही आता.
अरे बस रे, काय आले कुठच्या सोडतोय.
नाही रे, खरंच रे भाई.
ओ थांब रे, थांब रे, यांचा दोन्हीचा कट घेतो मी आता.
हो नको रे, हो तू रागव यार, हो नको, रिकामी आयटम नको रे यार.
नाही रे, थांब रे.
थांब रे साल्या, तू कट कस का मारला रे?
काय रे?
थांब चालेल तिडी थांब. म्हणजे गाडी तू ना टोकली ना, अजून आवाज करू राहिला का?
सॉरी रे भाई, सॉरी यार.
काय सॉरी?
गाडीचा हँडल माझ्याकडून कंट्रोल नाही झाला रे
अरे साल्या,
नाही नाही,
म्हणून यार.
त्या मित्र डायरेक्ट पळून गेला. असे काय मित्र बनवले साल्या तुला? जिगरी का आता याला?
अरे मला माहिती नाही होतं रे भाऊ, मला वाटलं.
पण तू कट का बरं घेतला तू ना माया?
अरे भाऊ, माझ्या हँडल चुकून गेला.
तू गुतू नको ना, हायलँडरनी हँडल भेटा ते, असं नाही करायचं.
हा ते.
आणि तू ना कट नाही घ्यायला होता बाई.
अरे
अरे मला लागलं यार हँडल.
अरे भाऊ, मी तर सांगतोय ना.
आणि त्या मित्रा बित्रा सोबत नाही आता तर तुझ्या कांडच होईन चालू.
भाऊ, जाऊ द्या ना रे यार, जाऊ द्या यार मला.
आता याच्या पुढे ध्यानात ठेव, कोणाचा कट नको घेत जाऊ.
मित्र आणि मित्र कसे बनवायचे तुला सांगून देतो मी, असे सोबत पाहिजे मित्र, हे असे गांडू
हो,
अरे
याचे गांडू पट्टू मित्र.
धंदे करणार नाही पाहिजे भाई मित्र.
मले अरे
लगेच तर पळून गेला तो, म्हणजे आमचा ना मूड तर होता भाई आमचा मारामारी करायचा, पण तो असा पळून गेला. <laughs> का असतो तो पोरा जर पहिला नसता ना एवढा मारला असता ना तुम्हाला दोघांना आम्ही ना.
अरे ओ भाऊ, जाऊ दे ना रे यार, मला माहिती नव्हता तो एवढा गांडू निघीन म्हणून.
आज ते नशीब चांगलं आहे,
मी लय संतापून गेलतो, पण मी नाही ना तर थोबाडा
पण असे धंदे करा नाही ना रे मग. जर
अरे भाऊ,
पाहून चांगला सिन्सिअर पोऱ्या दिसतोय म्हणलं, चष्मा बिष्मा आहे तुले म्हणून सोडतोय मी.
जोर नाही ना, जोर नाही तर असे धंदे करायचे नाही ना.
अरे अरे भाऊ, मला माहिती नव्हतं तुम्ही जाताय.
हे पाय, शांत बस आता, शांत बस, झालंय ना आता, जाय.
मी सांगतोय. ओ भाऊ, जाऊ दे रे भाऊ, माफ कर रे.
नाही जाय आता, लवकर चालला जाय, जा लवकर निघ. तेन जर थोडा अजून आवाज चढून दिला असता ना, 101% मारला असता त्या.
घाबरला किती तो, तिला घाम फुटे डायरेक्ट आपलं बोलणं ऐकून घाम फुटे तिला.
घाबरून गेला तो, घाबरून गेला तो, म्हणून जाऊ दिला त्याने.
आणि तो एक तर काय पळाला भाऊ, गांडले पाहिलं.
तिला माहिती ना रे मग की आपण चालय, आपण का धावलो त्याच्या अंगावर फाटून गेला त्यांची डायरेक्ट.
आव चला.
उभा.